सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. श्री स्वामी समर्थ. कुंचन सेवेला आपण सुरुवात करूया. कुंचन सेवा सर्वांनाच माहिती आहे. तर माता लक्ष्मीचा बघा कुंचन सेवा करताना धनाचा वर्षाव करणारा फोटो आणि लक्ष्मी मातेची चांदीची मूर्ती असेल तर उत्तम. अगदी पोकळ भरीव कशी असू दे, पण चांदीची मूर्ती असली तर खूप शुभ मानलं जातं. किंवा तुम्ही अगदी अशी पितळेची सुद्धा लक्ष्मी मातेची मूर्ती कुंचन सेवेसाठी तुम्ही ठेवू शकता. तर कुंचन सेवेसाठी बघा ह्या ज्या समया तुम्ही बघताय ह्या समया मी घेतलेल्या आहेत. तर बघा ही जी मूर्ती आहे ती बघा पाटणच्या श्वेताताईंची ऑर्डरची आहे, तर त्यांचीसुद्धा आपण कुंचन सेवेच्या पूजेमध्ये ठेवतोय. आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा ही अखंड लक्ष्मी प्राप्ती कर्जमुक्तीसाठी आहे. तर सर्वात अगोदर बघा आपण कोल्हापूर महालक्ष्मी आईला हार घालून घेऊया. सर्वप्रथम बघा आपण कुंचन सेवेसाठी बघा मी पंती लावते, कारण मी आज कुंचन सेवा करते आणि अडीच तास चालणारी बघा ही बरोबर मी पंती लावली, अडीच ते तीन तास चालणारी. ह्याच्यावरती बघा ह्या पंतीवरती थोडंसं तुम्हाला गुलाब, मोगरा, केवडा ह्या तिन्हीपैकी कोणतंही अत्तर सोडायचं आहे. का सोडायचं आहे? कारण त्याच्या सुगंधाने बघा माता लक्ष्मी आकर्षित होते आणि त्याच्या सुगंधाने बघा आपल्या घरामध्ये भरभराटी होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते. तर ह्याच्यामध्ये बघा मी थोडंसं गुलाब अत्तर टाकते, तुम्ही बॉटल ओपन करून टाकू शकता, कारण गुलाबाच्या अत्तराने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर मी सध्या एक पंती लावलेली आहे, दोन लावायची आहेत बरं का, दुसरी पण लावते. फक्त आता कसं माता लक्ष्मीची सेवा आधी विधिवत मी करून घेते. आणि या पूर्ण बघा बॉटलचं टोपण तुम्हाला ओपन करता येतं आणि पुन्हा व्यवस्थित गुलाबाच्या अत्तरला टोपण लावायचं आहे. आता बघा मी गुलाबाचा धूपकोन लावते, कारण मी माता लक्ष्मीची सेवा करते. तुम्ही गुलाबाची अगरबत्ती किंवा धूप गुलाबाचा धूपकोनसुद्धा लावू शकता. तर आता गुलाबाचा धूपकोन मी लावते आणि माता लक्ष्मीला बघा हळदी कुंकू लावून अलंकृत करून घ्यायचं आहे. आणि माता लक्ष्मीला आपल्याला गजरा, पांढरा गजरा मिळाला तर उत्तमच, नाही मिळाला तर तुम्ही एखादा हारसुद्धा घालू शकता पिवळा. आणि कसं आहे, लाल फूल आणि गजरा हा माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि विष्णूंना पिवळं फूल, तर पिवळ्या फुलाचा सुद्धा तुम्ही हार वगैरे करू शकता. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत माता लक्ष्मीला तुम्हाला अलंकृत करायचं आहे. तुम्ही फुलाची सुद्धा मंत्रपुष्पांजली करू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. मी ह्या सेवा नित्य करते, पण काही दिवसापासून बघा आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत नाही आहेत, कारण कसे शॉप आणि पूर्णपणे सगळ्या गोष्टी वेगळ्या झालेल्या आहेत. पण माझा स्टुडिओ हा नेहमी वेगळा राहणार आहे. जरी मी शॉपमध्ये नसेल तरीसुद्धा तुम्ही हे छानसं पूजा साहित्य खरेदी करा. बऱ्याचशाच ताईंचे अनुभव तुम्ही एकदा कम्युनिटीमध्ये जाऊन बघा. अगदी नव्वद नव्वद लाखाचे घराचे स्वप्नसुद्धा ह्या सेवेतून पूर्ण झालेले आहेत. तर आता बघा कुंचन सेवेसाठी बघा, आणि स्वतःला पण गजरा घालायचा आहे बरं का. माता लक्ष्मीची सेवा तुम्ही करताय तर तुम्ही सुद्धा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप दिसल्या पाहिजे. हातामध्ये कमीत कमी एक बांगडी, कपाळाला टिकली आणि तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे, कारण आपण सुद्धा शृंगार माता लक्ष्मीसारखाच करायचा आहे. तर बघू शकता हा हा छोटा गजरा तुम्ही स्वतःला सुद्धा घाला. तर आता बघा सुंदर अशी आपण माता लक्ष्मीची पूजा करतोय. लक्ष्मी कुंचन सेवेसाठी बघा मी हे दोन आपल्याकडे बघा सुंदर असे बघा दोन हे घेतलेले आहेत, म्हणजे दोन निरांजन घेतलेले आहेत. जे निरांजन आहे ते शंखचक्र नाम आहे, बघू शकता सुंदर असं बघा हे शंखचक्र नाम आहेत. खूप सुंदर क्वालिटीचे आहेत बरं का शंखचक्र नाम. आणि सकाळी जर सेवा केली तुम्ही सात आठच्या दरम्यान किंवा सहाच्या दरम्यान तर खूप शुभ मानलं जातं बरं का, कारण सकाळ सकाळी माता लक्ष्मी सेवा केल्यानंतर पूर्ण घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते. तर बघा शंखचक्र दिव्याला सुद्धा आपल्या हळदी कुंकू अलंकृत करून घ्यायचं आहे. जेवढे दिवे तुम्ही लावाल तेवढं तुमच्या घरामधलं वातावरण आनंदी आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल. ह्याला सुद्धा तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. थोड्याशा अक्षता पण तुम्हाला दिव्यावरती ठेवायच्या आहेत, कारण बऱ्याच ताईंना माझी कुंचन सेवा ही आवडती आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कुंचन सेवा आपल्या चॅनलवरती तुम्ही बघितली असेल. तर आता माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा मी ठेवणार आहे बरं का, कारण माता लक्ष्मीची मूर्ती चांदीमध्ये माझ्याकडे आहे आणि तुम्हाला तीसुद्धा आपल्याकडे मिळेल बरं का. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. हे जे निरांजन आहे ह्याच्यामध्येच मी बघा लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहे. तर लक्ष्मीची मूर्ती बघा का मी इथं बरोबर ठेवते ह्या समयमध्ये. तर ह्या समयाला सुद्धा आपण अलंकृत करून घेऊया.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यामध्ये बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की एक तास दहा मिनटं चालतो, हा दिवा मी ह्याच्यामध्ये लावणार आहे. शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे आहेत बरं का, आणि वास तर खूप छान आहे. सध्या आपण फ्रेश बनवलेले आहेत. ज्यांना ज्यांना तुपाचे दिवे हवे, कारण तुपाच्या दिव्याने बघा माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तुम्हाला सुद्धा त्याचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट बघायला मिळत आहेत. ज्या ज्या ताईने पूजा साहित्य घेतलं त्याची क्वालिटी आणि कशी आहेत कमेंट करून नक्की सांगा. आता हे दिवे नवीन जे आहेत ते ताईंच्या ऑर्डरचे आहेत बरं का. भरपूर ताईंची इच्छा असते की शीतलताई तुमच्या हातून मला हे पूजाविधी करून द्या. तर बघा दिवे लावणार मला इथं तूप लागणार, काही ना काही होणार, पण तुम्ही ॲक्सेप्ट करायला पाहिजे, कारण तुमची इच्छा असते ना पूजा विधिवत करा. आणि चांदीचं निरांजन हे बघा शेवटी मी देवीला अलंकृत करण्यासाठी ठेवलेलं आहे चांदीचं निरांजन. चांदीचं निरांजन एकतरी आपल्या पूजेमध्ये असणं खूप गरजेचं आहे. आता बघा ही डिश घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी, त्याच्यामध्ये पैशाचं सहस्त्र कमलदल काढू शकता किंवा सहस्त्र कमलदलाची तुम्ही अगदी रांगोळीसुद्धा काढू शकता. आता बघा मी दोन तुपाच्या पंत्या लावल्या. आता बघा ही सिद्ध नोटीची सुद्धा पूजा करायची आहे. आता एक हजाराची नोट नाही आहे बरं का, सध्या दोन हजाराची तुम्हाला मिळून जाईल. ही जुनी नोट आहे माझी सिद्ध नोट, लक्ष्मी सिद्ध नोट. तर बघा ह्याच्यामध्ये सामग्री बघू शकता मी काय काय घेतलेली आहे. तर बघा ह्याच्यामध्ये सगळी सामग्री आहे पूजेची. आणि इकडं बघा कवड्या गोमती चक्रसुद्धा आहे. त्यासोबत बघा आपल्याकडलं बघा ह्याच्यामध्ये बघा सगळे रत्न आहेत. आणि ज्या ज्या ताईंना पूजा आणि पूजा केलेल्या सगळ्या वस्तू सगळ्यांना मिळणार बरं का. हा जो कुंचन आहे तो सुद्धा बघा नागपूरच्या मेधना यादव ताईंचा आहे. कारण मी आज बघा इथं माझ्या स्टुडिओला मी सेवा करते, सुंदर अशी सेवा करते धनलक्ष्मी कुंचनची. आणि बघा सामग्री बघा सगळी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण ही कुंचन सेवा आहे. तुम्ही कोणतंही फूल वगैरे सुद्धा कुंचन सेवेला ठेवू शकता. आता बघा मी एक इथं माता लक्ष्मीच्या चरणी एक गुलाबाचं फूल ठेवते. माता लक्ष्मीच्या कृपाआशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही माता लक्ष्मीच्या चरणी मी प्रार्थना करते. आता बघू जसं स्वामी मला आशीर्वाद देतात तशा माता लक्ष्मी आईसाहेब आशीर्वाद देतात का, आपण व्हिडिओमध्येच बघूया. काय प्रचिती अनुभव का आहे, कारण नाममंत्र जपाने देवी देवतांच्या मूर्तीमध्ये प्राण येतात आणि बघा तुम्हाला सुद्धा एक पॉझिटिव्हिटी जाणवते. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये कुंचन सेवा करूया. तर जी ही समय आहे ह्या समयमध्ये मी अक्षदा ठेवणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ही चांदीची सुद्धा बघा मूर्ती जी आहे ही सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे बरं का चांदीमध्ये, कारण भरीव नाही आहे बरं का जास्त, कारण ज्या तुमच्या बजेटमध्ये शेवटी कसं आहे सेवा महत्त्वाची आहे. दगडाची जरी पूजा केली तरी त्याच्यामध्ये देवपण येतं. तर बघा ह्याला मी हळदी कुंकू लावते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या समयीतली बघा मी अशी स्प्रिंग काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी लावलेलं आहे. तर ही समय आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यांना तुम्ही पूजासुद्धा करायसाठी घेऊ शकता किंवा लक्ष्मीची मूर्तीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये तांदूळ ठेवून ठेवू शकता. आता बघा माता लक्ष्मीची आपण मूर्तीची पूजा केलेली आहे. तर आईसाहेबांना बघा आपण अगोदर गुलाबाचा अत्तर लावूया. आता गुलाबाचा अत्तर जे आहे ते फुलाने आपण मूर्तीला लावूया, कारण गुलाब अत्तर हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे अत्तर हे महत्त्वाचं आहे लक्ष्मीच्या सेवेसाठी. गुलाब अत्तर, मोगरा केवडा कोणतंही तुम्ही लावू शकता. सर्व मंगल सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कदाचित बघा अचानक जर देवीचा गजरा किंवा फूल वगैरे पडत असेल तर देवीचा आशीर्वाद समजायचा बरं का आपण. आता बघू आपल्याला पण आईसाहेब आशीर्वाद देत आहेत का. किती सुंदर वाटतंय बघा, छोटीशी पूजा पण मनाला अगदी बघा प्रसन्न करते बरं का, आणि खूप भारी वाटतं. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी तेव्हा स्थिर होते जेव्हा घरची लक्ष्मी गृहलक्ष्मी सेवा चांगल्या प्रकारे करते, स्वतः ती एक गृहलक्ष्मी असते. आता कुंचन सेवेसाठी बघा आपण जी डिश घेतलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही सहस्त्र कमळदल काढू शकता किंवा तुम्ही अगदी पैशाचं सहस्त्रगल काढू शकता किंवा रांगोळीचं. आणि बघा लक्ष्मीची सेवा करताना आता बघा मी इथं रांगोळी काढली नाही आहे कारण रांगोळी शॉपवरती आहे बरं का. आता बघा आपल्याकडलं बघा हे स स्थिर लक्ष्मी, ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही त्यांनी बघा दरवाजामध्ये पण स्थिर लक्ष्मी रांगोळी काढायची आहे. तर ही स्थिर लक्ष्मी रांगोळी आहे बरं का, ह्याच्यात सगळे शुभचिन्ह आहेत, न चुकता तुम्ही काढा. सहस्त्र कमळ तर काढलंच पाहिजे. तर आता बघा आपण काय करणार आहे, तर बघा हा कमळाचा दिवासुद्धा मी लावते बरं का लक्ष्मीच्या सेवेसाठी, कारण कमळ हे माता लक्ष्मीचा सिम्बॉल आहे. तर बघा ह्याच्यामध्ये सुद्धा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा मी दिवा लावते, कारण कमळामुळे बघा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कमळ हे माता लक्ष्मीचा सिम्बॉल आहे. आणि तुपाचे दिवे बघा अडीच ते तीन तास चालणाऱ्या पंत्या, आणि तुम्हाला दोन्ही दारात सुद्धा लावायच्या आहेत सेवा करताना. तर मी तुम्हाला दोन्ही दरवाजामध्ये दोन्ही साईडला बघा हे तुपाच्या पंत्या लावायच्या आहेत, अडीच ते तीस तास तीन तीन तास चालणारे, किंवा तुम्ही श हे सुद्धा असे दिवे लावू शकता एक तास चालणारे. तर सर्व ताईंनी बघा ज्यांना ज्यांना अनुभव येतात कुंचन सेवेचे त्यांनी कमेंट नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. तर ही आता डिश घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी. तर बघा कुंचन सेवेसाठी बघा दोन्ही साईडला बघा पितळेचे, चांदीचे किंवा मार्बलचे. तर मी छोटेसे मार्बलचे गजांत लक्ष्मी ठेवते, कारण माता लक्ष्मीचा बघा धनाचा वर्ष हे गजांत लक्ष्मी करतात.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. असं बघा दोन्ही साईडला बघा दोन गजांत लक्ष्मी ठेवायचे आहेत. हे मार्बलचे आहे, सिल्वर आणि गोल्डन कोटिंग. तुम्ही सुद्धा अशी सुंदरशी बघा दोन गजांत लक्ष्मी तुमच्या सेवेमध्ये नक्की ठेवा. आता ह्या डिशला आपण अलंकृत करून घेऊया. कुंचन सेवेसाठी डिश सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे, फक्त दोनशे वीस रुपयाला तुम्हाला मिळते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आणि प्युअर शुद्ध हळदीचंच कुंकू लावायचं आहे बरं का, कारण केमिकलयुक्त कुंकू आणि काय होतं आपल्या पूजेच्या साहित्याला डाग पडतात, त्यामुळे आपल्याकडे बघा ओरिजिनल हळदीचं कुंकू मिळतं, तुम्ही ते घ्या. श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन तुम्ही ह्या सेवेमध्ये ठेवू शकता किंवा वैभवलक्ष्मी व्रत सोबत सुद्धा ही सेवा करू शकता. तर आता बघा ह्याच्यामध्ये बघा आपल्याला की नाही धनवर्षा नोटसुद्धा हे बघा किती छान बघा माता लक्ष्मीकडे धूर चालला, ह्याचा अर्थ माता लक्ष्मी विराजमान आहेत आपली सेवा स्वीकारण्यासाठी. तुम्हाला भाव दिसत असतील आईसाहेबांचे. कसं असतं मूर्ती पोकळ असो किंवा भरीव असो, शेवटी तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे चांदीची मूर्ती तुमच्या पूजेमध्ये असणं खूप शुभ मानलं जातं किंवा पितळेची सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला कुंचन सेवा करायची आहे. हा पितळेचा कुंचन आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, ह्याला अलंकृत करून घ्यायचं आहे. एका वेळेस बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू ह्यांची सेवा एकत्र होणार आहे. तर बघा विष्णूंची सुद्धा सुंदर प्रतिमा आहे. ओम श्री विष्णवे नमः ह्या मंत्राचं पठण करत करत कुंचनला तुम्हाला अलंकृत करायचं आहे. ओम श्री विष्णवे नमः ह्या मंत्राचं पठण करत करत कुंचनला अलंकृत अगोदर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कुंचन ठेवून तुम्ही विधिवत सेवेला सुरुवात करायची आहे. आणि तुम्हाला असा कुंचन कुठेच मिळणार नाही, कारण ह्याच्यावरती विष्णू पण आहे आणि लक्ष्मीसुद्धा आहे. हे बघा, आणि आपल्या कुंचन हा सर्वात मोठ्या साईजचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 हा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत हा कुंचन तुम्हाला अलंकृत करायचा आहे. त्याच्यानंतर कुंचन तुम्हाला इथं बरोबर ठेवायचं आहे. हे बघा, किती छान वाटते. ही छोटीशी सेवा आहे पण तुम्हाला किती प्रसन्न वाटतं आणि किती भारी वाटतं हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. बऱ्याचशाच ताईंनी माझ्याकडे कुंचन सेवा घेतलेली आहे. तर कुंचन सेवेसाठी बघा आपल्याला अक्षदा लागणार आहेत, कारण कुंचन पूर्ण सेवा जी आहे ती अक्षदाची आहे बरं का. आणि मनाला किती प्रसन्न वाटतं तुम्ही स्वतःसुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद, माता लक्ष्मीने फुल पण दिले बरं का आपल्याला, हे बघा पाठीमागं. म्हणजे कसं आहे, साक्षात कसं असतं, एखाद्याची माझ भक्ती ही माता लक्ष्मीपर्यंत पोचते. तर माता लक्ष्मी आईनी आपल्याला साक्षात फुलाच्या रूपामध्ये आशीर्वाद दिलेला आहे. पुन्हा एकदा आई तुम्ही सर्वांना आशीर्वाद द्या ही तुमच्या चरणी प्रार्थना. आई सेवा स्वीकार करा, आई सेवा स्वीकार करा, राजराजेश्वरी. हे बघा पुन्हा आशीर्वाद दिला. आता ही कुंचन सेवा करताना बघा अगोदर बघा कुंचनमध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता ह्याच्यामध्ये मी कुंकू टाकलेलं आहे, तुम्ही सुद्धा हळदी कुंकू टाकायचं आहे बरं का त्याच्यामध्ये. आणि हो, शंखचक्र नाम, हा शंखचक्र नाम जो तिलक आहे हा सुद्धा तुम्हाला सेवेमध्ये ठेवायचा आहे, कारण हा सुद्धा खूप शुभ मानलेला आहे. त्याच्यावर तर आहे पण तुम्ही सेवेमध्ये ठेवायचा आहे. आणि व्यवसायामध्ये हा शंखचक्राला बऱ्याचदा विचारता व्यवसायामध्ये घेऊन गेलं तर चालतंय का? व्यवसायामध्ये घरी सेवा करा आणि ह्या व्यवसायामध्ये नेऊन ठेवा. परत मंगळ शुक्रवारी सेवा करा आणि तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही नेऊन ठेवू शकता. हे बघा शंखचक्र नाम तिलक, हे बघा असं इथं छानपैकी ठेवायचे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर ही कुंचन सेवा खूप सुंदर अशी तुम्हाला करायची आहे. आणि कमेंट ताई करा, ज्यांना अनुभव आला आहे त्यांनी कमेंट करायला विसरू नका. आता अक्षदा टाकून रत्न टाकायचे आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी पंचरत्न टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. चांदीचं हळकुंड. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. चांदीचं हळकु चांदीचं श्रीफळ. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तुम्हाला हे तांदूळ असे वाढतेले दिसत आहेत का मला सांगा, कारण कधी कधी बघा भरपूर ताईंचे तांदूळ डायरेक्ट म्हणजे अचानक वाढलेले आहेत कुंचन सेवा करताना. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. जास्वंदाचं फूल. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 पारिजातक फूल. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 मी एकवीस मोती टाकलेले आहेत बरं का, कारण मोती माता लक्ष्मीला प्रिय आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता बघा मी एकूण बघा लवंगा ज्या घेतलेल्या आहेत त्या सात घेतलेल्या आहेत, तुम्ही दोन किंवा एक घेऊ शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 पवळा दोन घेतलेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यात शेवटी बघा कमळाचं फूल ठेवायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि विष्णू लक्ष्मी तुळस, ज्यांना बघा संतान प्राप्तीसाठी सेवा करताय त्यांनी विष्णू लक्ष्मीची तुळस ठेवायची आहे आणि त्यालासुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आणि माता लक्ष्मीचा बघा चांदीचा शिक्का. अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा बघा मोजून एक पंधरा मिनिटाची आहे, पण ह्याची फलश्रुती तुम्ही अजिबात इमॅजिन किंवा अजिबात तुम्ही काय म्हणतात त्याला तुम्ही अजिबात असं काय म्हणतात त्याला ऑब्झर्वेशन करू शकत नाही किंवा आपण शब्दात सुद्धा ह्याची किंमत करू शकत नाही. एवढं मोठं फळ ह्या सेवेमुळे मिळतं बरं का. कारण ही सेवा खूपच प्रभावी आहे आणि ह्या सेवेमुळे बघा कोणाचं नव्वद लाखाचं घर तर कोणाचे कुसले कामं, म्हणजे इतके अनुभव आहेत ना, भरपूर या कुंचन सेवेचे अनुभव आहेत बरं का. आणि सगळ्यात शेवटी बघा कुंचनला तुम्हाला गजरा किंवा लाल फूल गुलाबाचं व्हायचं आहे. आता गजरा बघा मी तर नेहमी सेवेसाठी ठेवते, कारण ही माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे, त्यामुळे गजरा असेल तर खूप छान वाटते ही सेवा केल्यानंतर. तर बघा अशा प्रकारे तुम्ही त्यांना गजरा घाला किंवा गुलाबाचं फूलसुद्धा तुम्ही ह्या कुंचन सेवेच्या वरती ठेवू शकता. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटते कमेंट नक्की करा आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सर्वांना मिळावा मी हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा आजची सेवा कशी आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर बघा आपल्याकडे जी सिद्ध नोट आहे ह्याची सुद्धा मी पूजा करणार आहे, कारण ही सिद्ध नोट जी आहे तुम्ही सेवेमध्ये किंवा माता लक्ष्मीच्या चरणी ठेवू शकता. आता एक हजाराची आहे, कारण ही जुनी नोट आहे बरं का माझी, मी प्रत्येक वेळेस शुक्रवारच्या सेवेत ठेवते. पण तुम्हाला ह्याच्यामध्ये बघा दोन हजाराची नवीन नोट आता आपल्याकडे आलेली आहे, सिद्ध नोट म्हणतात, कुबेर लक्ष्मी सिद्ध नोट. आता ह्याला बघा चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे या नोटीवरती. आणि ही बघा तुमच्या व्यवसायामध्ये शुक्रवारी तुम्ही पूजा केली की तुमच्या व्यवसायामध्ये कॅश बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही अगदी उत्तर दिशेला सुद्धा लावू शकता. तर ही सिद्ध नोट सुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवूया आपण. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. आता बघा हे पंचरत्न ताईंची ऑर्डरचे आहेत. अशी एक माझ्याकडे चांदीची डिश आहे, ह्याच्यामध्ये बघा मी सगळी फुलं अशी ठेवते आणि माता लक्ष्मीला दिवा तुपाचा लावून ओवाळून घेते बरं का. तुम्ही आरतीसुद्धा माता लक्ष्मीची म्हणू शकता असं मी म्हणणार नाही, कारण कसं आहे आरती केलेली माता लक्ष्मी घरातून निघून जाते. कारण आजच्या दिवशी बघा आरती करू नका, तुम्ही मंत्रपुष्पांजली म्हणा आणि ओवाळून फक्त घ्या, कारण आरती केली ना की लक्ष्मी माता निघून जाते. त्यामुळे लक्ष्मी स्थिर व्हावी किंवा आपले सगळे कामं चांगले व्हावे म्हणून आपण ही सेवा करतोय. तर लक्ष्मीची आरती न म्हणता तुम्ही काय करायचं आहे, लक्ष्मी मातेचा मंत्र, मंत्रपुष्पांजली किंवा लक्ष्मी अष्टक स्तोत्र वगैरे तुम्ही म्हणू शकता. तर हा बघा चांदीचं निरांजन, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्लेन निरांजन आपल्याकडे मिळून जाईल बरं का. चांदीचं निरांजन घेऊन तुम्ही देवी देवतांना ओवाळू शकता, कारण चांदी ही आपल्याकडे शुद्ध प्युअर कोल्हापूरची मिळते आणि तुम्ही तीच चांदी तुमच्या सेवेमध्ये ठेवा. तर ह्याच्यामध्ये बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की एक तास दहा मिनटं, मला भरपूर दिवे लागतात. तुम्हाला सेवा कशी वाटते सांगा, कारण तुपाच्या दिव्याने केलेली सेवा ही देवी देवतापर्यंत पोचते आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं बरं का. हे बघा ह्याच्यामध्ये मी तुपाचा दिवा लावते, किती सुंदर वाटतं बघा. ही एवढीशी सेवा करून इतकं मनाला पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं की तुम्हाला काय सांगू मी, कारण खूपच भारी वाटतं ही सेवा करून आणि मला सुद्धा ही सेवा करायला खूपच आवडतं बरं का, कारण ही कुंचन सेवा आहे माता लक्ष्मीची. त्याच बघू शकता ह्या सेवेमध्ये बघा मी माता लक्ष्मीचा कलश ठेवते, कारण हा कलश जो आहे तो पैशाने भरलेला आहे आणि तुम्हाला रोज माझ्या सेवेमध्ये दिसेल. तर हा सिल्वर कलरचा पण मिळतो आणि गोल्डन कलरमध्ये पण अवेलेबल आहे आणि काही काही ते सिल्वर घेतात, काही ते गोल्डन घेतात. तर ह्याला सुद्धा हळदी कुंकू लावूया, कारण हा मी माझ्या कॅश बॉक्समध्ये ठेवणार आहे, कारण लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी, पैसा जास्तीत जास्त आकर्षित होण्यासाठी. तुम्ही सुद्धा बघा असं आपल्याकडे बघा हा मार्बलमध्ये आहे, चोवीस कॅरेट गोल्डच्या पॉलिशचा आहे बरं का. तुम्ही सुद्धा आपल्याला हा सुंदर असा कलश घेऊ शकता आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. कारण माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सर्वांवरती राहो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. बघा रांगोळी सापडली, स्थिर लक्ष्मी रांगोळी सेवेसाठी तुम्हाला काढायची आहे. तर बघा ही स्थिर लक्ष्मी रांगोळी आहे. स्थिर लक्ष्मी रांगोळी, तुम्ही स्थिर लक्ष्मी, तुमच्या घरात जर रांगोळी माता स्थिर होत नसेल तरी स्थिर लक्ष्मी रांगोळी तुम्ही नक्की तुमच्या पूजेमध्ये काढा. ह्याच्यावरती बघा सगळे शुभचिन्ह आहेत मी सांगितल्याप्रमाणे. आणि स्थिर लक्ष्मी रांगोळी तुम्ही सुद्धा तुमच्या पूजेमध्ये सेवेमध्ये नक्की काढा. तर बघा असा सुंदर असा बघा मी दिवा लावलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ही धूपदाणी आहे, ह्याच्यामध्ये मी एक आपला धूप लावणार आहे आणि सगळ्या देवी देवतांना ओवाळून घेणार आहे. कारण लक्ष्मीची सेवा आपण करतोय तर धूप दीप आणि कापूर घरामध्ये जाळायला विसरू नका. आता मी जो लावलाय तो गुलाबाचा आहे. बघा गुलाबाची धूप कोण आहे, हे बघा गुलाबाचा धूप कोण आहे, फ्रेग्रन्स खूप मस्त आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा गुलाबाची धूप कोण मी लावते. सर्व मंगल आणि देवी देवतांना तुम्हाला अलंकृत करून ओवाळून घ्यायचं आहे. कारण बघा माता लक्ष्मीची किती छान सेवा झाली आणि अशी सेवा निरंतर घडो आणि सर्वांच्या चांगल्या इच्छा माता लक्ष्मीकडून पूर्ण हो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा सुंदर अशी बघा सेवा झालेली आहे. आणि जे आपण लावले निरांजन ते सुद्धा माता लक्ष्मीच्या चरणी ओवाळून घ्यायचं आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. लक्ष्मी विष्णूंचं पाऊल सुद्धा तुम्हाला सेवेमध्ये ठेवायचं आहे, असेल तर उत्तमच, कारण लक्ष्मीला गुलाबाचं फुल प्रिय आहे आणि विष्णूंना पिवळं फुल प्रिय आहे. त्यामुळे बघा विष्णू लक्ष्मीचं पाऊल सुद्धा सेवेमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशी याची सेवा झालेली आहे. त्यासोबत बघा कुबेर भगवान, आता कुबेर भगवान बघा आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे. आता कुबेर भगवानाची मूर्ती बऱ्याचशाच ताई घेत आहेत, कारण कुबेर भगवान हे धनाचे देवता आहेत. त्यामुळे कुबेर भगवानाची मूर्ती जी आहे ती उत्तर दिशेला आपल्याला तोंड करून ठेवायची आहे. बघा अशी सेवेमध्ये बघा तुम्ही उत्तर दिशेला बघा सुंदर अशी कुबेर भगवानाची मूर्ती ठेवू शकता पंचधातूमध्ये. तर हे बघा किती छान पंत्या चाललेल्या आहेत आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या. तर अशी तुम्हाला सेवा सर्वांनाच करायची आहे, कुंचन सेवा ह्याला म्हणतात. आणि बघा माता लक्ष्मीचं स्तोत्र मंत्र म्हणा किंवा लवंग लवंगसुद्धा ह्याच्या विलायचीसुद्धा ह्याच्यावर टाकू शकता, सुगंध खूप छान असतो विलायचीचा. आणि माता लक्ष्मीला बघा मंत्रपुष्पांजलीसुद्धा म्हणू शकता. हे स्तोत्राचं पुस्तक आहे, आपल्याकडे हे अवेलेबल आहे. महालक्ष्मी स्तोत्र तुम्ही म्हणू शकता किंवा मी जे स्तोत्र म्हणते त्या स्तोत्राचं सुद्धा पुस्तक अवेलेबल आहे. महालक्ष्मी स्तोत्र हे म्हणायचं आहे तर मी स्तोत्र नित्य म्हणते, कारण ह्या स्तोत्राचे मला खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट आहेत. तर बघा महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक फक्त तुम्हाला वीस रुपयामध्ये आपल्याकडे मिळते आणि ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये बघा महालक्ष्मीचं स्तोत्र आहे, महालक्ष्मीचं अष्टक आहे, तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता आणि खूप चांगली सेवा आहे बरं का. आणि ह्या सेवेची फलश्रुती खूप छान आहे. ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे महालक्ष्मी स्तोत्र त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघा, महालक्ष्मी स्तोत्र आपण म्हणत म्हणत मंत्रपुष्पांजलीसुद्धा करणार आहे माता लक्ष्मीच्या चरणी. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिदायिनी मंत्रमूर्ते सदानंदे महालक्ष्मी नमस्तुते. बघा, तुम्ही लक्ष्मीचा अष्टक म्हणू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः ह्या मंत्राचं अगदी पठण करत करत सुद्धा तुम्ही ही धनलक्ष्मी कुंचन सेवा पूर्ण करू शकता. तर अशी ही आजची सुंदर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा झालेली आहे आणि तुम्हा सर्वांना बघा विधिवत कुंचन सेवा करून मिळणार आहे. ज्यांना ज्यांना कुंचन कुंचन सेवा माता लक्ष्मीचा फोटो हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सर्वांना धन्यवाद आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.